सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मम्मा अवचट, सचिव बाळा थोरात, सचिव अवधूत कुलकर्णी, सचिव आकाश चव्हाण, सचिव शैलेश पाटील, सदस्य योगेश पगारे, विराज टेडाळे, हर्षद खोडे, योगेश मगर, प्रणव विधाते, अमोल लाळे, पंकज घोडके, विकास पाडगावकर, ताहिर शेख, सुरेश कुलकर्णी, चेतन धनेकर, रोहन कुलकर्णी, क्षितिज खोडे, अभिनाथ खोडे, जयेशभाई गिलबेले या सर्वांकडून राजू कापसे, रवी देवगावकर, सुरेशजी दामले या सर्वांकडून आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मनापासून फार फार अभिनंदन. संस्थापक अध्यक्ष सुनील परसराम खोडे व माजी नगरसेविका सौ सुप्रिया सुनील खोडे व संकेत खोडे, निखिल खोडे व सर्व मंडळाचे सर्व सदस्यांकडून आलेल्या भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
इंदिरानगर उत्सव समितीच्या माध्यमातून कामाख्या देवीचा जो देखावा केला आहे, आमचे मित्र सुनील खोडे आणि त्यांच्या सौभाग्यवती सुप्रियाताई, खऱ्या अर्थाने गणेशोत्सव कसा साजरा करावा जेणेकरून ही भाविकांची गर्दी म्हणजे महिलांची विशेष गर्दी आहे आणि त्यांची काळजी घेण्यासाठी त्यांचे जे काही कार्यकर्ते आहे ते प्रत्येक गणेश भक्ताला आवर्जून कामाख्या देवीचं दर्शन व्हावं आणि इतर ज्या देवींच्या मूर्ती आहेत त्याचं देखील दर्शन व्हावं अशी शिस्तबद्ध पद्धतीने नियोजन केलं आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव ते साजरा करताय. मी Nashik महानगरपालिकेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
सी न्यूजचे संचालक श्री.
धन्यवाद.
कडनं यावर्षी कामाख्या देवीचा देखावा सादर करण्यात आला आहे. असेच विविध प्रकारचे देखावे सोळा वर्षांपासून इथे घेण्यात आलेले आहे इंदिरानगरमध्ये आणि या वर्षी आपण बघत आहात की जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
इंदिरानगर गणेशोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक श्री सुनील परशुराम खोडे व माजी नगरसेविका सौ सुप्रिया सुनील खोडे तसेच संकेत खोडे व निखिल खोडे व मंडळातील सर्व सदस्यांकडून आलेल्या भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जो हा देखावा बघता आहे, कामाख्या देवीचं मंदिर जे आपल्या समोर उभारलेलं आहे, हे माजी नगरसेवक श्री सुनील परशुराम खोडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेला आहे. त्यांची ही संकल्पना आहे व हा भव्य देखावा जो आपल्या समोर उभा केला आहे, यासाठी लागलेलं साहित्य तुम्हाला पट्टी वापरले गेले आहे व गेल्या महिन्याभरापासून तीस ते पस्तीस कामगार अहोरात्र मेहनत करून त्यांनी हा देखावा आपल्या सर्वांसाठी उभा केला आहे. त्यामुळेच हा देखावा आपण आज पाहू शकतो आहे. त्यामुळे आणि हे सगळे कारागीर जे होते, हे जे कामगार होते, हे गुवाहाटी व आसाममधून आलेले होते व काही कारागीर हे पश्चिम बंगालमधले होते. त्यांच्या अथक परिश्रमामुळे व त्यांच्या मेहनतीमुळेच हा देखावा उभा राहिला आहे. त्यामुळे त्या सर्वांना इंदिरानगर पोलीस स्टेशन मधील सर्व पोलीस बांधवांचे मनापासून आभार. ज्यांनी दहा मंदिराचा जो देखावा उभा केला आहे, ही जे प्रतिकृती उभी केली आहे, ही इंदिरानगर गणेशोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक श्री सुनील परशुराम खोडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेली आहे. जी आहे या देखाव्यासाठी वीस हजार बांबू, आठ हजार मीटर कापड, दहा हजार बल्ल्या, पंधरा हजार फूट बॉटम पट्टी वापरले गेले आहे व तीस ते पस्तीस कामगार गेल्या एक महिन्यापासून अहोरात्र मेहनत करून त्यांनी हा भव्य देखावा आपल्यासाठी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे या सर्व कामगारांचे, या कारागिरांचे इंदिरानगर गणेश उत्सव समितीतर्फे फार फार आभार.
ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतङ्मातर् योनिमुद्रे नमस्तुते।
ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतन्मातर् योनिमुद्रे नमस्तुते।
क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। क्लीं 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 कामाख्या क्लीं क्लीं नमः। क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः।
ॐ कामाख्ये वरदे देवी नीलपर्वतवासिनी त्वं देवी जगतङ्मातर् योनिमुद्रे नमोऽस्तु ते।
जो संगीत आपल्याला ऐकण्यात येत आहे ते आमचे पराग जोशी, ज्यांची साऊंड सिस्टीम आहे, ज्यांच्यामुळे हा देखावा आणखी हा देखावा आणखी द्विगुणित झालेला आहे असे.